नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करतो. आपणा सर्वांना एक नम्र विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ आरोग्य संपदा हीच खरी संपत्ती या विषयावर आहे. आज मानवांना डोळसपणे वागण्याची वेळ आली आहे. डोळे उघडून सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून खरी संपत्ती काय आहे याचा शोध घेण्याची वेळ आली आहे. आजपर्यंत आपण केवळ Health is Wealth हे शब्द ऐकत आलो आहोत, पण आरोग्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करत आलो आहोत. आरोग्याला गौण मानून आपण पैशाच्या मागे धावत आलो आहोत, पण आता या विषयावर मानसिक, वैज्ञानिक व शारीरिकदृष्ट्या संशोधनपर सखोल अभ्यास करण्याची वेळ आली आहे. लहानापासून मोठ्यांच्यापर्यंत सर्वांचीच सतत धावपळ सुरू आहे. मूल 3 वर्षाचं झाल्यापासून शाळा, अभ्यास व आधुनिक उपकरणांच्या मागे धावते आहे. तरुण मुलं व मुली प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन शिक्षण, स्पर्धा परीक्षा, वेगवेगळे कोर्सेस, क्लासेस अटेंड करण्याच्या मागे धावत आहेत. शिक्षण पूर्ण झालेली व अपूर्ण राहिलेली तरुण मुलं मुली कामधंदा, नोकरी, व्यापार यामध्ये गुंतली आहेत. प्रौढ व वयस्कर माणसंही उपलब्ध पैसा सर्व गरजा भागवण्यासाठी पुरत नाही म्हणून जमेल तो कामधंदा करून पैसा मिळवण्याच्या मागे लागले आहेत. या सर्वांमधून जो काही थोडाफार वेळ शिल्लक राहतो तो करमणुकीच्या नावाखाली मोबाईल, लॅपटॉप, TV यांच्या सानिध्यात घालवत आहेत. सुट्टीचा दिवस उशिरापर्यंत झोपणे, शॉपिंग, हॉटेलिंग व पर्यटनावर घालवत आहेत. बंधू भगिनींनो, हे सर्व करण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे. या बाबीवर पैसाही खूप खर्च करत आहात, पण अतिशय अशी एक महत्त्वाची गोष्ट विसरत आहात, ती म्हणजे आपले आरोग्य. अहो, आपण सर्वांना एक छानसं शरीर मिळालं आहे आणि तेही अगदी फुकटात. ते फुकटात काहीही कष्ट न करता मिळाले आहे म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाही. अहो, तुम्ही लाखो रुपये मिळवत आहात व त्यामधून छानसं घर बांधत आहात, 2 चाकी 4 चाकी गाडी खरेदी करत आहात, किमती दागिने, कपडे, मोबाईल खरेदी करत आहात, पर्यटनासाठी देशात देशाबाहेर जात आहात व विलासी जीवन जगण्याचा प्रयत्न करत आहात व स्वतःला धन्य मानत आहात. अहो, तुमची 2 चाकी 4 चाकी गाडी बंद पडू नये, खराब होऊ नये म्हणून ऑइल बदली, सर्व्हिसिंग वेळच्या वेळी करून घेत आहात.
अशी काळजी तुम्ही तुमच्या शरीराची घेत आहात काय? तुमच्या शरीराचे सर्व्हिसिंग करून घेत आहात का, करत आहात का? याचे उत्तर नाही असेच असणार आहे. तुम्हाला तुमचे डोळे, हात, पाय, नाक, कान, फुफ्फुसे, हृदय, डोके, मेंदू याची काय किंमत आहे हे माहीत आहे काय? या अवयवांची तुम्ही किंमत करू शकाल काय? अहो, वाहनांना हवे ते इंधन देतो, कारण त्यांना चुकीचे इंधन दिले तर ते धावणार नाहीत. इलेक्ट्रिक गाड्या पेट्रोल डिझेलवर धावतील काय? सांगा, नाही ना? मग आपण आपल्या मशीनमध्ये तेलकट, मसालेदार, कोरडे, ओले, ताजे, शिळे, चरबीयुक्त, केमिकलयुक्त, घरचे, हॉटेलमधील भेसळयुक्त, कसला मिळेल तसला कचरा इंधन म्हणून टाकतो. मग कसलीही इंधनं टाकलेली आपली गाडी योग्य धावेल काय? नक्कीच नाही. याचप्रमाणे चुकीच्या जीवन पद्धतीचा आपण अवलंब करत आहोत. आपण वेळी अवेळी खातो, कधी प्रमाणापेक्षा जास्त खातो तर कधी खूप कमी खातो, कधीही झोपतो, कधीही उठतो. दोन चाकी, चार चाकी गाडी प्रमाणापेक्षा जास्त वापरत आहोत. नको त्या गोष्टींचा ताण घेत आहोत. दिवा सपने पाहत आहोत, नको ती व्यसने करतो आहोत. याशिवाय आपल्यात व्यायामाचा खूप खूप अभाव आहे. या सर्वांचा वाईट परिणाम आपल्या गाडीच्या प्रत्येक पार्टवर व्हायला लागला आहे. आपल्या गाडीमधील रक्त कमी होत चालले आहे. Cholesterol, uric acid, sugar, BP वाढायला लागले आहे. कॅल्शियम, अ, ब, क, ड, के अशी जीवनसत्वे कमी व्हायला लागली आहेत. हाडे ठिसूळ बनत आहेत. लहान मुलांनाही शुगर, BP सारखे आजार व्हायला लागले आहेत. 3-4 वर्षाच्या बालकांनाही जाड भिंगाचा चष्मा लागत आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत पचनाशी व श्वसनाशी संबंधित आजारांना सामोरे जावे लागत आहे. अनेकांना हेअर व स्किन डिसीजना सामोरे जावे लागत आहे. अनेकांची बायपास सर्जरी करावी लागत आहे. स्त्रियांचा लठ्ठपणा ही समस्या खूप भेडसावत आहे. कॅन्सरसारखा रोग वेगाने पसरत आहे. ब्रेन ट्यूमर होण्याचे प्रमाण वाढत आहे. आता आपल्या प्रत्येकाच्या घरात खाण्याच्या वस्तूंच्या डब्याबरोबर औषधांचाही एक डबा पाहायला मिळत आहे. लक्षात घ्या, पाहता पाहता तुमचं जीवन उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. आता हे कुठंतरी थांबायला हवं. यासाठी प्रत्येकाने वैयक्तिक प्रयत्न करावयाला हवेत.
या सर्वातून सावरण्यासाठी आता लाईफस्टाईल बदलण्याची वेळ आली आहे. एक म्हण आहे, शिर सलामत तो पगडी 50. म्हटले जाते, sound body has sound mind. आपण शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ बनलो तर आपल्यात लाथ मारेल तिथे पाणी काढण्याची हिंमत नक्कीच निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनीनो, हे साध्य करण्यासाठी प्रत्येक घर एक व्यायामशाळा बनली पाहिजे. घरामधील 3-4 वर्षाच्या बाळापासून हातपाय हलवू शकणाऱ्या वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकाने झेपेल तेवढा व्यायाम करून घाम गाळला पाहिजे. दररोज सकाळी लवकर उठून प्राणायाम, योगा व ध्यानधारणा करण्यासाठी वेळ द्यायला हवा. सुट्टीच्या दिवशी सर्वांनी शॉपिंग, हॉटेलिंग व पर्यटनाला जाण्याऐवजी वॉकिंग, जॉगिंग, रनिंग, ट्रेकिंगला जायला हवे. खाण्याच्या सवयी बदलायला हव्यात. प्रसन्न वातावरणात प्रसन्न मनाने हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणात प्रेमाची फोडणी दिलेले व मायेचा गोडवा निर्माण करणारे घरी बनवलेले पचनास हलके, सर्व जीवनसत्वांनी युक्त व सकस अन्न खाल्ले पाहिजे. यासाठी सर्व सदस्यांनी सहकार्य केले पाहिजे. दररोज कमीत कमी 6 ते 7 तास झोप घेतली पाहिजे. योग्य कारणासाठीच 2 चाकी, 4 चाकी गाड्यांचा वापर केला पाहिजे. मोबाईल, TV यांचा कमीत कमी वापर केला पाहिजे. लहान मुलांनी जास्तीत जास्त मैदानी खेळ खेळले पाहिजेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या गरजा कमी केल्या पाहिजेत, म्हणजे मानसिक ताणतणावही कमी होईल. यामुळे आपल्यामधील राग, द्वेष, क्रोध, अहंकार, मोह, मत्सर यांना जिंकता येईल. यांना जिंकल्यामुळे नकारात्मक विचारांचा हळूहळू नाश होतो व मनात सकारात्मक विचार निर्माण व्हायला सुरुवात होते. एकदा का मोठ्या प्रमाणात सकारात्मक विचार निर्माण व्हायला सुरुवात झाली की मानसिक ताणतणाव पूर्णपणे नाहीसे होण्यास मदत होते. शारीरिक व मानसिकरित्या सुदृढ बनलात की शरीरामधील सर्व प्रकारचे रोग नाहीसे व्हायला सुरुवात होते व यामुळे घरात नवीन निर्माण झालेला औषधाचा डबा कधी निघून जाईल हेही समजणार नाही. एकदा का आरोग्य सुधारले की जीवन आनंदी बनेल. गरजा कमी केल्यामुळे पैसे शिल्लक राहायला सुरुवात होईल. यामुळे मन प्रसन्न व समाधानी बनेल. मन प्रसन्न व समाधानी हे उत्तम आरोग्याचे लक्षण आहे आणि हीच खरी संपत्ती आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे व आपल्या कुटुंबियाचे आरोग्य उत्तम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप आभारी.